एकशे एकोणावीस विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या पैठणी क्लस्टर गोडाऊन अंगणगाव या ठिकाणी सकाळी आठ वाजता सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वप्रथम आठ वाजता टपाली मतपत्रिकांची मतमोजणी पाच टेबलवरती करण्यात येणार आहे. त्यानंतर साडेआठ वाजता ई व्ही एमची मतमोजणी चौदा टेबलवर करण्यात येणार आहे. ई व्ही एम मतमोजणीसाठी एकूण चौदा टेबलची व्यवस्था करण्यात आली असून प्रत्येक टेबलवर चौदा याप्रमाणे चोवीस फेऱ्या मतमोजणीच्या होणार आहेत. त्याचबरोबर E T P B S service वोटरच्या ज्या मतपत्रिका प्राप्त झाल्या आहेत त्यांचीही मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू करण्यात येणार आहे. अशा प्रकारे साधारण दुपारपर्यंत निम्म्या फेऱ्या होणं अपेक्षित आहे, त्याप्रमाणे नियोजन करण्यात आलेलं आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. या ठिकाणी निवडणूक मतमोजणी होणार आहे. त्या ठिकाणी आपली आधीच तीन स्तरीय सुरक्षा व्यवस्था लावण्यात आलेली आहे. सदर तीन स्तरीय सुरक्षा व्यवस्थेमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी चेकिंग आणि फ्रिस्किंग करणार आहोत. प्रत्येक ठिका ठिकाणी आपल्याला डी एफ एम डी आणि एच एच एम डीचा वापर होईल. प्रत्येक जो इथं अलाउड केलेला आहे त्या लोकांना इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस, माचीसची काडीपेटी, तंबाखू, विडी वगैरे अलाउड करण्यात येणार नाही. बाहेरच्या ठिकाणी आपण लोकांना एक रस्ता नाशिककडे जाणारा तो सुरू ठेवणार आहोत. येवल्याकडे जाणारा रोड आपण एकेरी वाहतूक करून बंद करणार आहोत. त्या ठिकाणी सर्व क्राऊड आपली जमा होईल. त्याच ठिकाणी आपल्याकडे जवळपास पंधरा पोलीस अधिकारी आणि शंभर पोलीस अंमलदार हे बंदोबस्तासाठी आपण नेमणार आहोत.